Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? तर आज सकाळी सकाळी मस्त तयार झालोय आम्ही सगळेच, रिदिशा, विनय, विनयचे बाबा वगैरे आम्ही सगळेच मस्त तयार झालेलो आहे. आणि आज हेड वॉश केलेला आहे आणि हेड वॉश म्हटलं ना की आपल्याला स्वतःलाच असं खूप छान फ्रेश वाटतं आणि असंच काहीतरी बाहेर जायचं म्हणून सुद्धा तर इथे हेड वॉश झालेला आहे. आणि माझ्या दिवसाची सुरुवात मी तुमच्यासोबत आज शेअर करते. सकाळी उठलं की मस्त तयारी करायची आणि त्यानंतर आपल्या कामाला लागायचं. सगळ्यात पहिले काम येतं माझ्या प्लांट्सला पाणी देण्याचं. तर इथे मी पहिले ना माझ्या प्लांट्सला पाणी देऊन देते आणि त्यानंतर मेन काम येतं म्हणजे माझे जे गोंडुले फिश आहे ना, माझे पेट खूप छान आहेत, गोल्डन फिश आहे, मला खूप आवडतात. आणि माझ्या सकाळची सुरुवात म्हणजे त्यांना बघितल्याशिवाय तर होतच नाही. आणि ते सुद्धा माझी वाट बघत असतात की कधी मी त्यांना दाणे देईल आणि ते मस्त असं पोट भरून जेवतील. मला सुद्धा त्यांना दाणे द्यायला खूप आवडतं, कारण की ते जेव्हा असे वर येतात ना पाण्याच्या वर आणि वाट बघत असतात आणि जेव्हा आपण त्यांना फीड करतो म्हणजे तो आनंद काहीतरी वेगळाच असतो. आणि हे माझे बाहेरचे झाडं म्हणजे माझे आउटडोअर प्लांट्स, त्यामध्ये हे पहिलं काय हँगिंग प्लांट माझं इतकं फेवरेट आहे ना, जशी जशी त्याची लेंथ वाढते ना ते अजूनच सुंदर होत आहे. खरं तर मी याला हाताने पाणी देत नाही, म्हणजे स्प्रे असतो ना त्याच्याने देते, म्हणजे पानं सुद्धा धुतल्या जातात. पण आज जरा मी कंटाळा केला म्हणून मी बॉटलनेच पाणी देते. असंच वॉकिंगला गेल्यानंतर मला आहे ना हे जे प्लांट आहे ते दिसलेलं, त्यामुळे मी तिथून तोडून आणलं आणि त्याच्या बियासुद्धा आणलेल्या आहेत, पाण्यामध्ये सोक करायला ठेवल्या आहेत. तोपर्यंत म्हटलं हा जो वेल आहे तो काचेच्या एखाद्या भांड्यामध्ये ठेवूया. आणि इथं माझं हनीचा जो डब्बा होता तो संपलेला होता आणि मग त्याच्यामध्ये मीच हे प्लांट केलं. बघूया, मी तुम्हाला नंतर दाखवेल की याला रूट येतात की नाही, म्हणजे हा पण माझा एक एक्सपेरिमेंटच आहे, पण मला वाटतंय की नाही याला रूट येणार म्हणून. आणि हे छान पण असतं म्हणतात म्हणून मी याला घरी घेऊन आली. आणि असं काही फ्री प्लांट आपल्याला भेटलं की आपल्याला खरंच खूप आनंद होतो आणि तोच आनंद मला झालेला आहे. बघूया आता हा प्रोपगेट होतोय की नाही, आता ते मी तुम्हाला नंतर दाखवेल. थोडं घरातलं काम करून घेतल्यानंतर माझा बाबू इथे रेडी होणार आहे. मस्त छान त्याच्या बाबांनी आंघोळ घालून दिली आहे आणि आता तयारी करून देणार आहे मी त्याची. बघा हा तयारी करताना कसा करतो ते. त्याचं असं असतं की मी स्वतःचं स्वतः करणार, म्हणजे केस मी विचरणार, कपडे मी घालणार, तरी सुद्धा मी म्हणत असते त्याला की मी करून देते म्हणून, पण तो काही माझा ऐकायला तयार नसतो. आणि आता तो काय विनयला ना पॅन्ट्स घालायला खूप आवडतात, म्हणजे जे लॉंग पॅन्ट्स असतात ना, जीन्स वगैरे खूप आवडतात. आधी तर तो शॉर्ट पॅन्ट पण घालून घ्यायचा, पण आता त्याची चॉईस चेंज झालेली आहे आणि मस्त असं कमरेला बेल्ट लावून टकाटक राहायला त्याला आवडतं. आणि तो बेल्ट लावताना माझी काय म्हणजे गडबड होती ना ते तुम्हाला सांगू शकत नाही. एकतर कंबर आहे एवढीशी आणि एवढ्याशा कमरेला आहे ना बेल्ट सुद्धा होत नाही, तरी सुद्धा ॲडजस्टमेंट करून त्याला लावून द्यावं लागतं.
आणि तो इथे मस्त खुश होऊन जातो.
म्हटलं
म्हटलं चला याला आता आहे ना केस विंचरून देऊ म्हणून कंगवा घेऊन आली, तर म्हणतो कसा की मीच विंचरणार. बघितलं ना, म्हणजे आज तरी त्याने कपडे घालायला एवढं काही केलेलं नाहीये, नाही तर स्वतःचं स्वतःच करायचं असतं बरं का त्याला. तर आज आहे संडे आणि प्रत्येक संडे हा काही फंडे नसतो, पण आज विचार केला की नाही आज काहीतरी मस्त निवांत राहायचं म्हणून. निवांत कसलं हो, सकाळीच फिश घेऊन आले मिस्टर आणि संध्याकाळी मला ती बनवायचीच आहे. पण हाफ डे का असे ना मस्त एन्जॉय करायचा असं ठरवलं, कारण मुलं पण खूप बोर होतात घरी राहून राहून. मग म्हटलं चला आज सकाळी सकाळी बाहेरच नाश्ता करूया, म्हणजे जेवणाचाही प्रश्न सुटेल आणि त्यानंतर घरी आल्यानंतर फिश पण तयार होऊन जाईल. आणि आम्हाला सगळ्यात जवळचं डेस्टिनेशन जे फिरण्यासारखं आहे ते म्हणजे प्रीती संगम. आणि आम्ही इथे सकाळी सकाळी आल्यामुळे इथे काही जास्त गर्दी नाही आहे, पण जर तुम्ही संध्याकाळी आलात ना तर चिक्कार गर्दी असते, गाडी लावायला सुद्धा जागा नसते आणि फोर व्हीलर घेऊन तर तुम्ही येऊच नाही शकत. म्हणजे आम्ही बाईकने येतो संध्याकाळी, पण आता जर सकाळी आला असाल तर तुम्ही आपली कार घेऊन येऊ शकता. आणि इथे आम्ही मस्त छान नाश्ता केला आणि आलो आता गार्डनमध्ये. आणि गार्डन म्हणजे लहान मुलांचा हा आवडता विषय.
इकडे
इकडे तिकडे न बघता सरळ रिदिशा आणि विनय गेले खेळण्यांकडे आणि इथं पहिले तर त्यांनी स्लाइड मारली आणि त्यानंतर एक एक सगळेच खेळणे खेळले. आणि जेव्हा पण हे दोघं गार्डनमध्ये येतात ना, नवीन कोणीतरी फ्रेंड बनवतातच. आज पण त्यांनी काहीतरी फ्रेंड बनवलेले, आता तो व्हिडिओ काही मी शूट केला नाहीये. आणि त्यानंतर इथे आल्यानंतर पकडापकडी खेळणं, कारण इथलं गार्डन जे आहे ना खूप छान आहे, स्वच्छ पण असतं आणि त्याची तशी देखभाल पण केली जाते. इथे यशवंतराव चव्हाण यांची समाधी पण आहे, ती मी भरपूर व्हिडिओमध्ये तुम्हाला.
मुलं.
मनसोक्त खेळल्यानंतर विचार केला की डीमार्टमध्ये जाऊया आणि इथे जाता जाता बघा मस्त लग्नाची वरात निघालेली आणि मस्त छान डीजे चालू होता आणि असं वाटत होतं की डीजेमध्ये जाऊन नाचावं, पण कोणाचं लग्न होतं माहीत नव्हतं. आणि इथे सरळ आम्ही पोहोचलो आता डीमार्टमध्ये. ज्या पण गरजेच्या वस्तू होत्या, किराणाच होता शक्यतो, तो घेतला. आणि त्यानंतर सगळ्यात शेवटची जी गोष्ट असते ती म्हणजे बिलिंग करताना, कारण आज संडे आहे आणि संडे म्हटलं तर खूप गर्दी असते. आणि म्हणून मी अशा माझ्या ना बादच्या नजरेने बघत होते की कोणत्या लाईनीमध्ये कमी गर्दी आहे, ती लाईन शोधली आणि घुसली मग. आणि मग काय, माझाच पहिला नंबर लागून गेला. मस्त बिलिंग केलं आणि निघालो घराकडे. आणि जेव्हा पण आम्ही डीमार्टला जातो ना, रिदिशा आणि विनय एक्स्ट्राचे काही ना काही वस्तू टाकत असतात, म्हणून मी त्यांना आहे ना साईडला घेऊन त्यांना बाहेर जे पॉपकॉर्न असतात ते खाऊ घालते आणि तोपर्यंत रिदिशाचे बाबा आहे ना मग जी एक्स्ट्राची वस्तू असते ना ती बाहेर काढून ठेवतात. म्हणजे असं आम्ही नेहमी करत असतो. चला आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. माझ्या अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.